रखे नहीं फास्ट एक्टिंग RNA nature के स्पेशल 18 हर्ब्स और 50 इयर्स की।
Supercomputer to fight climate change. Smarter turns deadly venom into potential.
डोंगरशेवली येथील सोमनाथ महाराज संस्थान मंदिरामध्ये काल रात्री 9च्या सुमारास एक मादा अस्वल व तिचे 3 पिल्ले गाभाऱ्यापर्यंत मुक्त संचार करताना आढळून आले. यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या अगोदरही डोंगरशेवलीमध्ये एका शेतकऱ्याचा अस्वलाच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. तसेच अनेक शेतकरी जखमी झालेले आहेत. यामुळे या अस्वलांचा वन विभागाने लवकर बंदोबस्त करावा.